G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
ढोलक्याची वाडी येथे गोवर रुबेला लसीकरण. कळमनुरी तालुक्यातील ढोलक्याची वाडी येथील श्री शारदा आदिवासी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा येथे गोवर रुबेला लसीकरण करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खुडे साहेब, डॉक्टर चंद्रवंशी दिनेश साहेब, डॉक्टर संजय सातव साहेब, अमजद पठाण supervisor, Jivane sir supervisor, Pote madam supervisor, Kakade साहेब आरोग्य कर्मचारी, सूर्यवंशी साहेब आरोग्य कर्मचारी, सचिन जाधव आरोग्य कर्मचारी, पानपट्टे सिस्टर आरोग्य कर्मचारी, क्षीरसागर मॅडम आरोग्य कर्मचारी, निळकंठे आरोग्य कर्मचारी, मोरे साहेब आरोग्य कर्मचारी यांनी शाळेतील वयवर्ष सहा ते पंधरा वयोगटातील सर्व मुलामुलींना गोवर रुबेला लसीकरण देण्यात आले. या लसीकरणासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री घोंगडे सर व घ्यार सर व शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. G T V Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश जाधव, कळमनुरी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.